शेत मालकीन शेतातील तरूण मजूरांना घेऊन जात असे ऊसात. दोन दोन तास बाहेर येत नव्हती. शेतमालकाला माहिती पडल्यावर त्याने शेतमालकीनला दोन दिवस ऊसात असे काही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शिकलेली एक तरुणी, तिला एका खेडेगावात खूप मोठ्या जमीनदाराच्या मुलाला दिलं. त्यांचं लग्न खूप थाटामाटात झालं होतं, पण ती तरुणी खूप नाराज होती. रंजना त्या तरुणीचं नाव होतं. रंजना कधी खेडेगावात गेली नव्हती. ती शिकली शहरात आणि लहानचं मोठी पण शहरात झाली. तिचं वय आता लग्नाचं झालं होतं. गावात एका मोठ्या जमीनदाराच्या मुलासोबत तिचं लग्न जुळलं. तिचा नकार होता. ती म्हणाली की मला खेडेगावात नाही राहायचं आणि मुलगा काही ना काही नोकरीला हवा. तो काय करतो, फक्त शेती बघतो. तिचे वडील म्हणाले, अगं ते खूप मोठे जमीनदार आहे, घरी नोकरगडी आहेत, मुलगा पण चांगला आहे आणि तो फक्त त्यांचा कारभार बघत असतो शेती वगैरेचा. रंजनाचा नाईलाज होता. तिला लग्न करावेच लागले तिथे. तिचा नवरा थोडा काळा सावळाच होता. रंजनाला आता सर्व काही स्वीकार करावे लागले. चार पाच वर्षानंतर रंजना पण आता कारभार बघू लागली. तिचा नवरा आता काही जास्त लक्ष देत नसे, ना घरी ना शेतात आणि नाही रंजनाकडे. चार पाच वर्षात तिच्या नवऱ्यात खूप बदल झाला होता. घरचा एकुलता एक होता तो. आता मोठमोठ्या पार्ट्यामध्ये जाणं आणि तिकडेच दोन दोन दिवस तो बाहेर राहत होता. त्याचे घरी लक्ष कमी होत होते. नवरा घरी लक्ष देत नाही आणि कारभारात पण देत नाही. त्यामुळे आता रंजनाला सर्व काही बघावं लागत होतं. रंजना सर्व बघू लागली, पण तिला एक कमी भासत होती, ती तिच्या नवऱ्याची. तिला वाटायचं की तिच्या नवऱ्याने तिला थोडा वेळ द्यावा, पण तो सतत बाहेर बाहेर राहत होता. एकदा तिने तिच्या घरी सांगितलं की यांचं असं वागणं बरोबर नाही, सतत बाहेर राहणं आणि त्यांना व्यसन पण लागलं होतं. तिच्या सासऱ्याने त्याला थोडं समजावले की घरी बायको आहे, तिच्याकडे थोडं लक्ष देत जा, तू घरी पण लक्ष देत नाही.
त्याने काही ऐकलं नाही आणि त्याचं जे आहे तेच सुरू होतं. काही दिवसानंतर रंजना पण तिच्या नवऱ्याला काही बोलत नव्हती आणि हळूहळू रंजनाचा पण स्वभाव बदलत गेला होता. ती आता नेहमी शेतात असायची. ती नेहमी शेतात काय करते हे बघायला तिचा सासरा एकदा शेतात गेला. त्याला रंजना कुठे दिसत नव्हती. तिच्या सासऱ्याने रंजनाला आवाज दिला आणि रंजना उसाच्या शेतामधून बाहेर आली. तिचा सासरा म्हणाला, अगं तिकडे उसाच्या शेतात काय करत होती? रंजना म्हणाली, काय नाही, असंच गेले होते चक्कर टाकायला. तिचा सासरा पुढे गेला आणि थोड्या वेळाने त्याच उसाच्या शेतामधून एक तरुण शेतमजूर बाहेर आला. रंजनाच्या सासऱ्याची नजर त्या शेतमजुराकडे गेली. त्याने त्या मजुराला आवाज दिला आणि त्याला विचारले, काय रे, तिकडे कुठे गेला होता? थोडा बोलताना तो थोडा घाबरत होता. तेवढ्यात रंजना म्हणाली, मीच त्याला बोलले होते की उसात चक्कर मारून ये, काही गवत वगैरे झालं आहे का ते बघायला. तिचा सासरा थोडा विचारात पडला की रंजना त्याच उसाच्या शेतामधून बाहेर आली आणि आता तो तरुण शेतमजूर पण तिथूनच बाहेर आला. रंजनाच्या सासऱ्याने सर्व शेतमजुराकडे बघितले, पण त्यांना एक पण जुना शेतमजूर दिसला नाही. सर्व शेतमजूर तरुण मुले होती. त्यांना समजलं नाही की सर्व शेतमजूर नवीन आहे, मग जुने शेतमजूर कुठे आहे? त्यांनी रंजनाला विचारले. रंजना म्हणाली, आता नवीन शेतमजूर आले आहे आणि हे पण काम व्यवस्थित करतात. अगोदरचे शेतमजूर कामाला येत नव्हते, त्यामुळे आता हे सर्व नवीन शेतमजूर आले आहे. तिचा सासरा आता घरी गेला आणि त्याने त्याच्या मुलाला सांगितलं की थोडं लक्ष दे घरी, मला काही व्यवस्थित वाटत नाही. रंजना शेतात गेल्यावर एका शेतमजुराला उसाच्या शेतात नेत असे आणि दोन दोन तास ती. रंजनाचा सासरा ते सर्व काही बघून त्याला तेव्हाच वाटलं होतं की इथे काहीतरी गडबड आहे, कारण रंजनाला त्याने उसाच्या शेतामधून बाहेर येताना बघितले आणि थोड्या वेळाने तो शेतमजूर तिथूनच आला.
आणि नंतर त्या शेतमजुराचं घाबरत बोलणं आणि रंजना मध्येच बोलते की तिनेच त्याला पाठवलं होतं. पण खरे काय ते तर वेगळेच होते. रंजना शेतामध्ये तरुण शेतमजूर होते आणि कोणताही शेतमजूर तिथे येत असे, कधीही नाही बोलत नव्हता. आता थोडी थोडी चर्चा होत होती आणि ती चर्चा एकदा रंजनाच्या नवऱ्याच्या कानावर पडली. तो आता खरे काय आहे हे बघण्यासाठी त्याच्या एका मित्राला शेतात शेतमजूर म्हणून पाठवतो. तो मित्र शेतात जातो. तो गेल्यावर तिथे रंजना येते आणि एका शेतमजुराला गुपचूपपणे उसाच्या शेतात नेते. तिच्या नवऱ्याचा मित्र बघतो की दोन तास झाले तरी ते बाहेर येत नाही. तो लगेच रंजनाच्या नवऱ्याला फोन करतो आणि त्याला बोलवून घेतो. तिचा नवरा शेतात येतो आणि बघतो रंजना आणि एक तरुण शेतमजूर उसाच्या शेतामधून बाहेर निघतात. रंजनाचा नवरा तिला विचारतो, तू दोन तासापासून काय करत होती आणि तुझ्यासोबत हा शेतमजूर कसा काय? ती म्हणाली, चक्कर टाकायला गेले होते. तिचा नवरा आता त्या शेतमजुराला धमकावून खरं काय ते विचारतो आणि तो पण सर्व काही सांगून टाकतो. रंजनाचं असं वागणं त्याला चक्रावून टाकतं. रंजनाचा नवरा आता रंजनाचे हातपाय बांधून तिला उसाच्या शेतात टाकतो आणि तिला दोन दिवस तसेच ठेवतो. तिला अशी कडक सजा भेटते आणि नंतर असं काही घडतं की तिचा नवरा ते बघून तिथेच बेशुद्ध पडतो. पुढील भागात बाकी कथा बघू. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.